नमस्कार, Republic Maharashtra न्यूज मध्ये आपलं सर्वात स्वागत. आपण कंधार तालुक्यातील फुलवळ या गावी आहोत. या ठिकाणी फुलवळ गावी जिल्हा सॉरी बसवेश्वर विद्यालय फुलवळ या ठिकाणी आज खूप मोठ्या प्रमाणामध्ये आनंदनगरी उत्साहामध्ये साजरी केली जाते. ही नगरी दरवर्षी उत्साहामध्ये साजरी केली जाते. या ठिकाणी विद्यार्थ्याचे अनेक ह्याचे पाणीपुरीचा स्टॉल आहे, ढोकळा आहे, या ठिकाणी इडली डोसा आहे, वडा आहे, सांबर, पूर्ण जे आपले खाद्यपदार्थ, चविष्ट खाद्यपदार्थ असतात, जे आपण चवीने घरी बनवतो आणि खातो, त्याची एक आवड त्याची एक आवड म्हणून विद्यार्थ्यांनी त्यांची कला या ठिकाणी दाखवलेली आहे. तरी ह्या ठिकाणी पालक आहेत, शाळेचे मुख्याध्यापक आहेत, शिक्षक आहेत. या विद्यार्थ्याची पाल हे आवड आणि या विद्यार्थ्यांची रुची म्हणजे यांना बनवण्याचा मोह आणि यांच्यामध्ये कसं बनवलं याची चव कशी आहे आपण जाणून घेऊया. या ठिकाणी आपण या ठिकाणी पालक आलेले आहेत, पवार आहेत, मंगनाळे आहेत. अं, ह्या ठिकाणचं खाल्यानंतर स्वाद कसा वाटला आपल्याला?
खरं खरंच तर आम्हाला बालपणामध्ये, आम्हीच बालपणामध्ये गेल्या, या लेकरांनी इतकं अप्रतिम आणि सुंदर खाद्य बनवलंय. वेगवेगळ्या स्टॉलवर गेलेला असताना आणि गावामध्ये फिरत असताना या लेकरांनी काल दिवसभर घेतलेली मेहनत, हे बनविण्यासाठी जे काही मेहनत करावी लागते याचा आनंद खरंच इथं आल्याच्या नंतर एका स्वर्गात आपणही बालपणामध्ये एक आनंदनगरीचा आम्ही बी या शाळेत शिकून मोठे झालो आणि आमच्याच पाल या पा- पाल्यांनी जे उत- उत्कृष्ट असं वेगवेगळ्या प्रकारचे पदार्थ करून आम्हाला मिष्टान्न भोजन द्यायला खूप मनाला खरंच आनंद वाटला.
अं, तुम्ही या ठिकाणी पदार्थ खाल्लात, पदार्थाची चव कशी वाटली, कसे पदार्थ बनवलेत?
मुलांनी पदार्थ कसे बनवले यापेक्षा इथं आणून सर्वांमध्ये बसून विकण्याचा त्यांचा जो आनंद आहे आणि त्यातून जे दोन रुपये तीन रुपये त्यांना जमा होतात, दहा रुपये, त्यात त्यांचा खूप मोठा आनंद आहे.
अं, या ठिकाणी अं, बाहेरून शिक्षक पण आहेत, यांची पण आपण प्रतिक्रिया जाणून घेऊया. सर, हा आनंदनगरीचा उत्साह कसा वाटला?
अतिशय सुंदर आहे आणि खाण्याची टेस्ट सुद्धा बाहेर मिळत नाहीये खायला गेले तर. आणि मुलाची हे खरी कमाई म्हणून जे म्हणतो आपण, त्यांना आनंद जो मिळतो, वीस रुपयेच नफा झाला, नफ्यावर बघत नसतात, परंतु यांचा जो आनंद असतो तो वेगळाच असतो. आणि हे आनंद जो आहे लहानपणातच केला जातो, मोठ्यापणी लाजल्या जाते माणूस हे करण्यासाठी. पण हे लहानपणापासून जर अशीच सवय चांगली लागली तर नक्कीच उद्योगपती सुद्धा यातून घडू शकतो.
या ठिकाणी खूप चांगला आदर्श दिलेला आहे सरांनी. विद्यार्थ्यांना आपण आतापासून लहान वयापासून व्यवसाय करणे आणि व्यवसायामधून दोन रुपये रुपयाला रुपये असा जोडवणे आणि त्याच्यामध्ये व्यवसाय व्यवसाय करणे हा खूप चांगला अं, हे विद्यार्थ्यासाठी ज्ञान आहे. आपण शाळेचे मुख्याध्यापक ह्या ठिकाणी आहेत, यांच्याशी आपण चर्चा करू. सर, हा आनंदनगरीचा तुम्ही किती वर्षापासून चालवता आणि दरवर्षी कसा प्रतिसाद भेटतो तुम्हाला?
आमच्या आनंदनगरीचे प्रमुख श्री पांचाळ सर, आमच्या शाळेतील सर्व शिक्षक यांच्या मार्फत हा आनंद नगरीचा कार्यक्रम आमच्या शाळेमध्ये आनंददायी शनिवार म्हणून दर सव्वीस जानेवारीच्या प्रत्येक वर्षातून शनिवारी हा कार्यक्रम राबविला जातो. जवळपास पाच वर्षे झालं हा आनंद नगरीचा कार्यक्रम आम्ही शाळेमध्ये राबवतो. यामध्ये विविध प्रकारचे खाद्यपदार्थ जे की चांगले उत्कृष्ट असे तेल आणि घरी बनवून आणलेले जे भेसळ मुक्त असे खाद्यपदार्थ यामध्ये स- विद्यार्थ्यांना असं सांगितलं जातं की चांगल्या खाद्यपदार्थ तेलांचा वापर करून चांगले स्वच्छ व जेणेकरून कुठल्याच प्रकारचा कचरा व प्लॅस्टिक मुक्त वातावरणामध्ये ते आनंद नगरी पा पारावी पाडावी याची सूचना दिली, वारंवार सूचना दिली जाते. व विद्यार्थ्याचे जे काही सुप्त गुण आहेत की बाहेर गेल्यानंतर आपला व्यवसाय आणि व्यवहार यांचे ज्ञान मिळावे यासाठी आनंद नगरीचा कार्यक्रम आम्ही दरवर्षी करत असतो.
अ, धन्यवाद सर. या ठिकाणी सव्वीस जानेवारीचे औचित्य साधून या ठिकाणी खूप चांगला हे झालेलं आहे. या ठिकाणी तरी आपण पाहू शकता आनंदनगरीचे पदार्थ आणि विद्यार्थ्याचा उत्साह. आपण या ठिकाणी फुलवळमध्ये आज या ठिकाणी बसवेश्वर विद्यालय फुलवळ, खरं सांगायचं म्हणलं तर मी ह्याच शाळेमध्ये माझं पाचवी ते दहावी पर्यंत शिक्षण झालंय. मी पण ह्या एका शाळेचा माजी विद्यार्थी आहे आणि मला पण खूप, आम्ही ज्यावेळेस शाळेमध्ये त्यावेळेस आनंदनगरी हा होता म्हणजे करत होतो, पण त्यावेळेस अं, झाली नाही योगायोग, आम्हाला त्या आनंदनगरीचा आनंद घेता आला नाही. म्हणून आता ह्या वेळेस आम्ही आता हे या आनंदनगरीचा अं, आनंद घेतोय. एक मी पालक म्हणून आणि माजी विद्यार्थी म्हणून या आनंदनगरीचा स्वाद या ठिकाणी घेतला. खरंच या ठिकाणी आनंदनगरी काय असते आणि खाण्याची चव आणि चटपट पदार्थ काय असतात याची मला खूप चांगली प्रकारे जाण आलेली आहे. या ठिकाणी मी असे पदार्थ बरंच बाहेर फिरलो, या ठिकाणी पदार्थ नाही खाल्ले. तर या ठिकाणी आपल्या गावचे सरपंच प्रतिनिधी आहेत, अं, माजी विद्यार्थी आलेले आहेत या शाळेमध्ये, म्हणजे खूप अं, विद्या माजी विद्यार्थ्यांनी या कार्यक्रमाला प्रतिसाद दिला आणि हजेरी दिली आहे. या माजी विद्यार्थ्यांनी म्हणजे ह्या ठिकाणी पदार्थाची चव बघितलेली आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेऊया, एक एक करून समजासोबत आपण बघूया. तुम्ही या शाळेचे माजी विद्यार्थी आहेत, तुम्हाला कसं वाटले पदार्थ खाताना या ठिकाणी, बोला.
आम्ही आनंदनगरीचा आनंद घेतला. सर्व पदार्थ विद्यार्थ्यांनी खूप चांगल्या पद्धतीने आणले होते त्यांच्या शिक्षणामध्ये व्यावसायिक चालना मिळण्यासाठी. आणि आम्हाला ह्या आनंदनगरीमधून वर्षातून का होईना एक दिवस सगळ्या शाळेत भेट, सगळ्या शिक्षक वृंदांना भेट होती, चांगला वाटला होता.
आपल्यासोबत या ठिकाणी युवा उद्योजक आहेत, ह्या शाळेमधून अं, शिक्षण घेऊन पुढे गेलेले आहेत आणि युवा उद्योजक झालेले आहेत. या ठिकाणी संदीप मंगळा आहेत, निळकंठ मंगळा आहेत, यांच्याशी विचारूया तुम्हाला आनंदनगरी कशी वाटली आणि तुम्ही या विद्यार्थ्यांना पुढील आव्हान काय सांगणार?
आनंदनगरीचा कार्यक्रम खूप छान झालेला आहे. वेगवेगळ्या विद्यार्थ्यांनी वेगवेगळे पदार्थ इथे घेऊन बनवून आणलेले आहेत आणि खूप मोठ्या उत्साहामध्ये हा कार्यक्रम इथे संपन्न होत आहे. असाच कार्यक्रम दरवर्षी शाळेने घ्यावा आणि त्याला पुढील दिशा चांगल्या प्रकारे देण्यासाठी शाळेने पण मदत करावी.
या ठिकाणी सरपंच प्रतिनिधी आहेत मंगळा सर, यांच्याशी आपण जाणून घेऊया हा कसा वाटला प्रतिसाद.
या दरवर्षीप्रमाणे आपल्या आपल्या पूर्वज श्री बसवेश्वर विद्यालय विद्यालयामध्ये त्या शाळेमध्ये दरवर्षी आनंदनगरी अशीच लेकरं सुद्धा या आनंदाचा लाभ घेतात आणि पुन्हा लेकरं लाभ घेतल्यामुळं आपल्याला सुद्धा अ, या आनंदनगरीचा भरपूर काही आनंद वाटत आहे. आणि अशीच आनंदनगरी वर्षानुवर्षी अशीच अ, चांगल्या पद्धतीने व्हावं अशी आम्हाला आनंद आहे.
अ, या ठिकाणी मुख्याध्यापक सर आहेत, त्यांना आपण विचारूया. सर, या ठिकाणी ज्यावेळेस हा प्रोग्राम होईल, मग झाल्यानंतर या पदार्थाची काही तुम्ही अ, बक्षीस वगैरे आहे का? म्हणजे एक नंबर, दोन नंबर, तीन नंबर असे जे विद्यार्थ्यांनी जे घरून मन त्यांची श्रद्धा लावून चविष्ट पदार्थ बनवलेला आहे, तर यांनी तुम्ही काही बक्षीस वितरण वगैरे ठेवलेली आहे का काय आपल्या शाळेतर्फे?
हो, बिलकुल. आमची दरवर्षी आनंदनगरी साजरी होते. त्यामध्ये आमचे आनंदनगरीचे प्रमुख पांचाळ सर व दोन डांगे मॅडम आणि नवघरे मॅडम यांच्या नियोजनाखाली ही आनंदनगरी पार पाडली जाते. यामध्ये द- दरवर्षी विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय आणि तृतीय, छोटा गट आणि मोठा गट, छोटा गट हे पाचवी ते सातवी आणि मोठा गट हे आठवी ते दहावी, यामधून छोट्या गटातून तीन विद्यार्थी आणि अं, मोठ्या गटातून अं, तीन स्टॉल असे फर्स्ट, सेकंड, थर्ड असे काढून त्यांना बक्षीस वितरण केलं जातं. त्यासोबत सव्वीस जानेवारी निमित्त वेगवेगळे खेळ आणि आनंद नागरीचे बक्षीस एकाच एकेच वेळी जेव्हा दहावीचा विद्यार्थी सेंडऑफ होतो त्यावेळेस आम्ही या विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप करतो.
धन्यवाद सर. या ठिकाणी या शाळेतील बसवेश्वर विद्यालयातील सर्व विद्यार्थ्यांचे आवडते शिक्षक म्हणजे पांचाळ सर आहेत. पांचाळ सरांना आपण जाणून घेऊया की विद्यार्थ्यांना तुम्ही काय संकल्प देणार या आनंद नगरीतून?
अ, प्रतिवर्षाप्रमाणे याही वर्षी आमच्या शाळेमध्ये आनंद नगरीचं आयोजन केलेलं आहे आणि कमवा आणि शिका हे या मागचं मूळ उद्देश आहे. वि- विद्यार्थ्यांना शैक्षणिक जीवनापासूनच व्यवहार काय असतो, आपण गणित विषय शिकत असतो आणि गणित विषय शिकत असताना तो अंमलात कसा आणावा, तर याचं उत्तम उदाहरण म्हणजे आयोजित केलेली आज आयोजित केलेली आनंदनगरी आहे. आणि या आनंदनगरीच्या निमित्ताने आम्ही अ, एकूण बावन्न स्टॉल आपल्या शाळेमध्ये आपण आ- आयोजित केलेले आहेत आणि या प्रत्येक स्टॉल कडून आपण जीएसटीच्या स्वरूपात प्रत्येक स्टॉलला दहा रुपये घेत असतो आणि जीएसटीचं नॉलेज त्यांना आतापासूनच लक्षात यावं आणि या उद्देशातून आणि जे संकलन झालेलं जीएसटी आहे दहा रुपयाची, तर ते आम्ही विद्यार्थ्यांना प्रथम, द्वितीय, तृ- तृतीय अशा स्वरूपात विद्यार्थ्यांना देत असतो. त्याचप्रमाणे डिजिटल व्यवहार कसा राहावा या यासाठी आम्ही क्यू आर कोडचा सुद्धा वापर याच्या आनंदनगरीत केलेला आहे. बरेच स्टॉल धारक, कारण चिल्लर थोडं प्रॉब्लेम असतो चिल्लरचा, आणि तर अशा वेळेस त्या डिजिटल पेमेंटच्या माध्यमातून ते आपलं पेमेंट करू शकतात.
अ, या ठिकाणी खूप चांगलं विद्यार्थ्यांना पांचाळ सरांनी मार्गदर्शन दिलेलं आहे. आणि खरंच सांगायचं म्हणजे सगळ्यात आपल्या अ, व्यवस्थेचा कणा म्हणलं तर जीएसटी आहे. जीएसटी काय असते आणि जीएसटी कशी याच्यात निघत असते ते पण विद्यार्थ्यांनी दिलेलं आहे. आणि या ठिकाणी आता या नवीन युगामध्ये ऑनलाईन पेमेंटचं युग आहे, तर ह्या ठिकाणी ऑनलाईन पण पेमेंट स्वीकारला जाते कोणाकडे पैसे नसेल तरी. तर खरंच खूप या ठिकाणी प्रोग्राम चांगला झालेला आहे. धन्यवाद. छोटा विद्यार्थी आहे, छोटा व्यावसायिक, छोटा व्यापारी, आपण त्याला जाणून घेऊया काय काय आयटम बनवून आणले. तू काय काय आणलं बनवून बाळा?
तू स्वतः बनवलास ना घरी? अरे वा, मग किती रुपये झाले आता तुझ्याकडे पैसे? शंभर रुपयाचे गिरायक केला. या ठिकाणी छोट्या विद्यार्थ्यांनी व्यावसायिक शंभर रुपयाचे गिरायक केला, हा खूप आनंदी आहे. Republic Maharashtra न्यूज, नांदेड जिल्हा उपसंपादक संतोष सोमस.